मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे नांदेड जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती धर्माबाद या ठिकाणी आज आवक आठशे तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक एकशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड या ठिकाणी आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे चार हजार सहाशे आणि या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.